शौर्य रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादिका गायत्री डचके. प्राथमिक विद्यालय उंटवाडी शाळेत 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. नाशिक एज्युकेशन सोसायटी, नाशिक संचलित प्राथमिक विद्यालय उंटवाडी शाळेत 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे ध्वजारोहण चंद्रशेखर मोंडे, संस्था उपाध्यक्ष, नाशिक एज्युकेशन सोसायटी, नाशिक तथा शालेय समिती अध्यक्ष यांनी केले. या कार्यप्रसंगी शाळेतील विद्यार्थी इयत्ता पहिली आदिती दिनेश हिरे, इयत्ता दुसरी सुशिक सुनील रोकडे, इयत्ता तिसरी अवनी राजेंद्र अहिरे, इयत्ता चौथी मानस रवी देशमुख यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बलिदान देणाऱ्या क्रांतिकारक, देशसेवक, समाजसेवक याविषयी भाषणे केली. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी व बाल विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर समूह गीते सादर केले. तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी संगीत कवायत संचलन केले. विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापिका सुरेखा बोरसे यांनी विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी देश विकासासाठी स्वावलंबी बनावे व आत्मनिर्भर भारत होण्यासाठी प्रयत्न करून देशाचे भविष्य उज्ज्वल करावे. बालक्रांतीवीर शिरीष कुमारच्या कार्यासारखे देशसेवेसाठी सदैव तत्पर राहावे याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारती चौधरी यांनी केले व आभार शिक्षक प्रतिनिधी सुनंदा साळुंके यांनी मानले. या प्रसंगी बालविद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता शुक्ल, अरुणा कोळपकर, माजी मुख्याध्यापिका कोठारी कन्या शाळा कल्पना भामरे, माजी शिक्षिका शोभा पाटील, माजी शिक्षिका, ज्येष्ठ शिक्षिका नेहा बोडके, शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादिका गायत्री डचके.